आज आम्ही मॉलमध्ये गेलतो आणि मॉलमधनं सामान आणलेले आहे. इथे पाहू शकता, हे भांडं आणलंय. कशाचं? आप्पे वगैरे बनवण्याचं मॉलमधनं.
आप्पे.
पाहू शकता, प्राइस समोरच दिसते ह्याची. आणि ही आमच्या दीदीची बॅग फाटली होती, शाळेची बॅग पूर्ण तिची खराब झाली, त्यामुळे तिला एक बॅग आणली. मॉलमधूनच घेतली आपली, लय पण भारी नाही घेतली, साधी घेतली. आणि हे 1 लिटर दही घेतले आणि सोबतच अर्धा किलो पनीर घेतले. दीदी, हे फ्रीज मध्ये ठेव. ही एक बॅग
लंच.
आणि ही एक बॅग घेतलेली आहे शाळेची. ह्याच्यात सामान पण भरून आणलंय थोडंसं, कारण आणता येत नव्हतं त्यामुळं. त्याच्यामध्ये पार्लेजी बिस्किटचा पुडा टाकला एक. आणि नेहमी सारखा आमचा वाघ्या सामान भरायला येतो. तो ओरिओचे पुडे दोन. आणि बाथरूम मधली जी जाळी आमची ती थोडी खराब झाली, अशी अर्धी तुटली, तर ती पण आता नवीन आणली जी टाकण्यासाठी तिथं, कारण आमची मांजरं जातात टॉयलेटला. आणि हे लायटर पण एक खराब झालता, तो पण हा लायटर घेतलाय आमचा, म्हणजे ओरिजिनल लायटर जो होता गॅसचा तो खराब झालता, तर हा पण घेतलाय मॉलमध्ये. ह्याच्यावरती हा चाकू फ्री. फ्रीच्या वस्तू मिळाल्या की जास्त आनंद होतो. ते पप्पांचे वगैरे. आणि हा एक बिस्किटचा पुडा आहे. पटपट पटपट दाखवते, जास्त मोठा होईल व्हिडिओ. आणि ओवा आहे इथं आणि फॅरन लवली. आणि हा कांदा लसूण मसाला आधी बी आणलेला आहे घरामध्ये. आणि हे दोन मटन मसाला एकावर एक फ्री होते आजच्याला, त्यामुळे दोन घेतले, आधी पण घेतलेले आहेत.
मटन.
आणि काळी मेहंदी. आणि हे प्रसादासाठी, मंदिरात प्रसाद ठेवायला लागतो ते पंचमेव्याच्या ह्याच्यामध्ये.
साखर फुटाणे.
साखर फुटाणे. आणि हे फुटाणे, एक विनोचं पाकिट आणि अगोदर पण आणलेली दोन तीन आहेत. आणि ही बॅग तुझी, ठीक आहे. आणि हे नाश्त्याला, नाश्ता आहे नाश्ता. आणि हे मशनीचं लिक्विड हे संपलं होतं आणि ह्याची मोठी बॉटल आहे आमच्याकडे 2 लिटरची, त्यामुळे आता हे पाऊच आणलाय, ती त्यात आपण वतणार. आणि इथं भेळच्या लाह्या आहेत, ह्या भेळीच्या लाह्या एक पुडा. आणि हे फरशीचं लिक्विड.
फिनाईल.
फिनाईल. आणि ह्याच्यामध्ये हा ब्राऊन राईस आहे आणि ह्या घासण्या.
बडीशाप, जवस, परत अजून एक ओव्याचं पाकिट, मोहरीचं पाकिट आणि ह्याच्यात बिर्याणी मसाला, ह्याच्यामध्ये अजून काय, अजून बडीशाप आणि धन्याची डाळ, धनाची डाळ म्हणजे धनाडा, सूप, चहाची बुकणी, मुगाची डाळ आणि हा बासमतीची कणी आहे. इकडं काय अजून शॅम्पू थोडा वेगळा आणलाय पहिल्यापेक्षा. आणि हा 1 किलो गुळाच्या बारीक बारीक वड्या आहेत खाण्यासाठी आपल्याला. आणि हे 1 लिटर गाईचं तूप वातीसाठी लागतं आपल्याला मंदिरात. आणि हे ब्लॅकवालं मीठ आहे. शेजवान चटणी अगोदर बी आणली आता 4 दिवसाच्या पाठीमागं. आणि हे एक तांदूळ आहे कसं तरी वाडा कोलम म्हणून बारके. आणि हे बिर्याणी तांदूळ आहेत बिर्याणीचे. आणि ही ज्वारी आहे, ज्वारी थोडी स्वस्ती होती आता, 50 रुपये किलो होती. तर ही किती 5 किलो का 5.5 किलो आहे, 5.5 किलो आहे. एवढं सामान आणलंय मी आज. आणि बाकीचं जे आधी आणलेलं आहे त्याचा काही व्हिडिओ केला नाही, आत्ता हे जास्त होतं म्हणून ह्याचा केलाय. आणि ह्याची प्राइस काहींची सांगितली, काहींची नाही सांगितली, कारण सगळ्यांना माहिती असेलच. ठीक आहे, ब्लॉग एंड करा आपला. आणि इथं आज दिवसभराचं रुटीन दाखवणार आहे मी तुम्हाला ब्लॉगिंगमध्ये. त्यासाठी मॉलमध्ये जाण्या अगोदर आम्ही नाश्त्याला काय केलं तर म्हणजे पोहे केले होते नाश्त्यासाठी, ते तुम्हाला मी दाखवते नाश्त्याची म्हणजे रेसिपी पोह्यांची. मस्त असे जिरे मोहऱ्याची फोडणी करून घेतली, थोडेसे शेंगदाणे धुवून घेतलेत, कारण आमचे घरचे शेंगदाणे असतात पावडरीचे त्यामुळे. आणि इथं कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची घेतलेली आहे, इथे पाहू शकता. आणि आता आपण हिरवी मिरची छान परतून घेऊया ह्याच्यामध्ये परतण्यासाठी. आणि कांदा पण मस्त असे पोहे बनवले होते अगदी चटचटीत खाण्यासाठी नाश्त्याला. आणि रात्रीचं थोडंफार जेवण शिल्लक होतं, त्यामुळे स्वयंपाक काही केला नाही, मॉलला जायचं होतं आम्हाला खरेदीला. आणि पोह्यांचा नाश्ता करून गेलतो. मस्त असे पोहे बनवले मी छान. आता मी थोडंसं मीठ टाकून घेते चव येण्यासाठी. जे आपण कांदा वगैरे टाकतो त्याला मीठ टाकल्यामुळे पटकन भाजलं पण जातं आणि छान चव पण येते. आता हे छान पोहे हलवून घेते मी सगळ्यांना. आणि थोडेसे जास्त बनवलेत, कारण आम्ही जर बाहेर गेलो तर घरी पोरांना पण थोडे जास्त राहतील खाण्यासाठी, त्यामुळं हे पाहू शकता. आणि थोडासा व्हिडिओ पण पळवला आहे मी. नमस्कार, सुमन ब्लॉगिंग चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी ब्लॉगिंगला संध्याकाळची सुरुवात करत आहे आणि त्यासाठी मी अगोदर तुम्हाला देवाच्या दर्शनापासून सुरुवात करणार आहे. इथे पाहू शकता सव्वासांचे 7, 7:30 वाजायला आलेले आहेत आणि माझी देवपूजा वगैरे झालेली आहे करून.
सगळीकडे इथं मी म्हणजे धूप वगैरे लावून घेतलाय, सोबतच तुळशीमध्ये पण पूजा करून घेतलेली आहे इथे. आणि बाहेर अंधार पण पडलेला आहे आणि आता मला स्वयंपाक करायचा आहे. पाहू शकता आता स्वयंपाकाची तयारी करायची आहे. इथं आमची मुलगी बसलेली आहे. इथे पाहू शकता मी आता एक खोबरं छान भाजून घेते, कांदा भाजून घेतलाय, थोडेसे काजू पण टाकलेत आपण याच्यात, कारण आपल्याला पनीरची भाजी बनवायची त्यासाठी. आणि मी इथं अर्धा किलो पनीर घेतले, 2 पॅकेट घेतले. मस्त अशी पनीरची भाजी बनवणार आहे. आणि आज गुरुवार आहे, गुरुवारचं असं काहीतरी स्पेशल असतं आमच्या इथं, कारण की मिस्टरांना उपवास असतो, त्यामुळे थोडंसं वेगळे अशी टेस्टी पनीर बनवणार आहोत हॉटेलसारखं. आता हे सगळं वाटण मी भाजून घेते, सोबतच हे आलं लसूण पण आपल्याला तोडून घ्यायचंय, टोमॅटो पण चिरून घ्यायचे. सगळ्यांनी पूर्ण ब्लॉग पहा, लाईक सबस्क्राईब शेअर जरूर करा. हे पाहू शकता हे आलं मी छिलून घेत आहे. इथे पाहू शकता मुलगी ते पंजे धुवून फ्रीजमधले काढून शिजायला ठेवत आहे. आणि हा आमचा वाघ्या खाण्यासाठी बघतोय. आता पाणी प्यायला गेलाय तर बेसिनच्या खाली एक हंडा भरून ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये पाणी पितो तो. आणि आता हे पंजे पण शिजायला ठेवायचे थोडंसं मीठ टाकून. तिघांना आमच्या इथं 9 पंजे लागतात, म्हणजे तिघांना 3-3 येतात वाट्याला. आणि त्यांच्यासाठी हे मीठ वेगळं ठेवलेलं आहे जेणेकरून त्यांना टाकण्यासाठी थोडंसं. आणि इथं भिंतींचा कलर बिलर खूप गेलेला आहे, प्लीज कुणी कमेंट करू नका, करायचं आहे कलर आम्हाला. आपलं कांद्याचं वाटण वाटून झालेलं आहे. आता आपल्याला टोमॅटो आणि कोथिंबीर वाटून घ्यायची आहे. तर पाहू शकता मी हे वाटण काढून घेते याच्यामध्ये पनीरसाठी. तर टमाटे कापून घेते मी याच्यामध्ये, म्हणजे मिक्सरला बारीक करून घेते. आणि टमाटे एकदम फ्रेश आहेत, ताजी आहेत, त्यामुळे ह्यांना ह्यातले बी वगैरे काढण्याची बिलकुल गरज नाही. हे पनीर आता आपण कट करून घेऊया. आणि आमच्या दीदी हे करतीया, शूट करतीये व्हिडिओ. मी आता हे पनीरची भाजी बनवणार आहे आजच्याला. कुणाकुणाला आवडती पनीरची भाजी नक्की सांगा. आणि पनीरची भाजी नॉनव्हेजला टक्कर देणारी असते, त्यामुळं पनीरची भाजी खायला आपल्याला जास्त चांगली असते. आमच्या इथं तर खूप आवडते, पाहू शकता. आणि आमच्या इथं सारखं म्हणजे वरचीवर सारखं पनीर होतं. तू बोल.
पिटू, अरे पिटू, भूक लागली तुला? पिटूलाच फक्त भूक शूटिंग सुद्धा करता येणार. ए, वरती नाही यायचं, वाट्यावर यायचं नाही. वरती येऊन काय करणार आहे? हा, ए ए, खाली उतर, खाली खाली खाली, चल उतर, खाली उतर, उतर. ऐकतंय का तरी? उतर. इथे पाहू शकता माझे पनीर कट करून झालेले आहेत. आपण असेच कच्चे पण टाकू शकतो. थोडेसे मी हलकेसे फ्राय करून टाकणार आहे. मसाल्याचा डबा दे ग दीदी. आता हे पनीर तळून घेऊया. इथे पाहू शकता मी अर्धा किलो पनीर थोडंसं तळून घेत आहे. म्हणजे कसं चांगले लागतात खाण्यासाठी. तसे टाकले तरी चालतात, पण आम्ही थोडंसं तळून टाकतो आणि तळून घेतल्यानंतर ना आपल्याला पण थोडंसं खाता येतात. असे तळून घेतले की थोडेसे 2-4 पनीर खायला आवडतात, सगळेच खातात, पोरं पण मागून घेतात आणि खातात, त्यामुळे थोडे तळून घेतो आम्ही, छान लागतात खाण्यासाठी. अशा पद्धतीत मी हे पनीर तळून घेतलेत, पाहू शकता एकदम नॉर्मल, जास्त पण त्यांना काही जास्त तळलेलं नाहीये. आणि हे जे आपले वाटाणे आहेत हे आपण इथं पाण्यात टाकून घेतलेत. आणि मी या वाटाण्यांना काही वेगळं असं करून ठेवत नाही, अगदी सोलायचे आणि स्वच्छ आपले कॅरी बॅगमध्ये सुके भरून ठेवायचे आणि नंतर पाण्यात धुवून घ्यायचे, पाहू शकता. आणि हे असेच आरामात राहतात, अगदी 3-4 महिने तर आरामात राहतात, काही प्रॉब्लेम येत नाही. तसे वर्षभर ठेवले तरी नाही येत. इथे पाहू शकता आमचा पिटू कसा बसलाय. पिटू पिटू ए पिटू, शकता मस्त असं वाटण आणि तेल सोडलेलं आहे आपल्या, किती छान हे पहा. आणि आता हे जे पाणी गरम करून घेतले आपण, हे पण आता ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. आपल्याला किती भाजी बनवायची तेवढं आपण पाणी टाकून घेणार. हे ते पाहू शकता इथं मी 2 ग्लास पाणी उकळून घेतलं होतं आणि ते मी या भाजीत टाकून घेतलेले आहे. गरम पाणी टाकल्यामुळे भाजीला टेस्ट येते, म्हणजे खूप छान लागते खाण्यासाठी. ते पाहू शकता आता हे आपल्याला कडवून घ्यायचं आहे. मस्त अशी आपली मटर पनीरची भाजी तयार झालेली आहे आणि कडवल्यानंतर ना आणिकच छान लागणार ही खायला आपल्याला. चपात्या लाटून घेते, तूच बोल आता.
मी काय बोलू?
मम्मी स्वयंपाक करते, चपात्या लाटते असं बोलायचं.
माझी मम्मी चपात्या बनवतीये.
बोलते रडकेवाणी, जरा नीट बोल.
नीट कसं बोलतो? माझी मम्मी आता चपात्या बनवत आहे. आज माझ्या मम्मीने आवडीची भाजी बनवली पनीरची. इथं पनीरची भाजी आहे, इथं माझी मम्मी चपात्या बनवतीये. मम्मी, इकडं बघ.
हा.
हाय कर, बाय कर.
बाय करू? कशाला बाय करू?
आणि मम्मीच्या हातच्या चांगल्या चपात्या खायला भेटणार आहे.
मग रोज कुठल्या खाती?
माझ्या हातच्या असतात जास्त करून.
रोज करते का तू?
जास्त करून मला करायला लागतं. कधीतरी तू करत असते, कधी मी करत असते.
असं व्हय?
पुऱ्या पण बनवायचे ना.
लोकांना खरं वाटेल हा, तू रोज चपात्या करते म्हणून.
रोज नाही, कधीतरी. कधीतरी तू पण करत असते.
हो का? Camera on. तवा लय काळा झाला होता हा. ह्याला आता आम्ही घासून काढलाय जरासं पूर्ण खालचं त्याचे काळं काळं वाढलंय झालं. त्याच्यामुळे आता थोड्याशा चपात्या ओढून धरतात ते, कारण घासून काढल्यामुळं लगी लगी आता चपात्या नीट होणार नाही त्याच्या.
तसं लयच काळे होतं ते.
लय त्याला हे काळ्या नाही होत, पण ते लयच थर थर बसला होता एकदम. तो कधीतरी काढावा लागतो एक 2-3 महिन्यात का होईना. म्हणजे मग ते काढला म्हणजे तवा लय जाड होतो, कारण लवकर तवा तापत पण नाही तसं झाल्यावरती. आणि ते आता चिटकतं थोडं थोडं ते काढल्यामुळं.